परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आदर्श जिल्हा तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा घेण्यात आला. या सोहळ्यास परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांच्यासह विश्वस्त S M Deshmukh sir, Naik sir व यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. या मेळाव्यास उदगीर तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव व जिल्ह्याचे सरचिटणीस सचिन शिवशेट्टी हे देखील उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, गली गलीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.